तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आज राज ठाकरेंचा छप्पनावा वाढदिवस आहे, तर दादरमध्ये शिवतीर्थावर त्यांचे कार्यकर्ते त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर उपस्थित झालेले आहेत. तर राज ठाकरेंचं निवासस्थान म्हणजेच शिवतीर्थावर कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केलेली आहे. मनसैनिक राज ठाकरेंवर आज शुभेच्छांचा वर्षाव करतायत. सकाळी आठ वाजल्यापासून ते बारा वाजेपर्यंत कार्यकर्त्यांचे आणि मनसैनिकांचे raj thackeray हे शुभेच्छा स्वीकारणार आहेत. तर शिवतीर्थावर आपण पाहू शकतोय की मोठ्या प्रमाणावर मनसैनिकांनी गर्दी केलेली आहे. तर राज ठाकरेंचा आजचा छप्पनावा वाढदिवस आहे. तर या ठिकाणी पुष्पगुच्छ देखील कार्यकर्त्यांकडून देण्यात येत आहेत. अनेक भेटवस्तू यावेळी कार्यकर्ते राज ठाकरेंसाठी घेऊन आलेले आहेत. त्या क्षणी आपण पाहू शकतोय की कार्यकर्त्यांमध्ये राज ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त उत्साहाचं वातावरण आहे. पुष्पगुच्छ आणि विविध भेटवस्तू घेऊन राज ठाकरेंची भेट घेत आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी देवेंद्र कोल्हटकर आमचे प्रतिनिधी या क्षणी उपस्थित आहेत. तर देवेंद्र, राज ठाकरेंचा आजचा छप्पनावा वाढदिवस आहे, तर शिवतीर्थावर मनसैनिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केल्याचं दिसतंय. काय अधिकची माहिती आहे, कशा प्रकारचं वातावरण त्या ठिकाणी आहे?
किरण, मनसे अध्यक्ष raj thackeray यांचा आज वाढदिवस आहे. स्वाभाविक आहे मनसे कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळतो आणि raj thackeray यांचं दादर इथलं शिवतीर्थ या निवासस्थानी raj thackeray जे आहेत ते महाराष्ट्रभरातून जे मनसेचे कार्यकर्ते raj thackeray यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत, त्यांच्या शुभेच्छांचा स्वीकार करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. साधारण दुपारपर्यंत raj thackeray जे आहेत ते मनसे कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारणार आहेत. आपल्याला माहिती आहे की कालच मनसेची एक महत्वाची बैठक पार पडलेली आहे आणि विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तुर्तास तरी मनसेने स्वबळाचा नारा दिलेला आहे आणि काल मनसेची एक दुसरी महत्वाची बैठक पार पडलेली, त्यामध्ये मनसे अध्यक्ष raj thackeray यांची जी पक्षांतर्गत निवडणूक झालेली त्यामध्ये अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. स्वाभाविक आहे या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर आज असणारा मनसे अध्यक्ष raj thackeray यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळतोय. raj thackeray जे आहेत ते काही वेळापूर्वी शिवतीर्थ निवासस्थानाच्या बाहेर आलेले आहेत आणि राज्यभरातून जे कार्यकर्ते आलेले आहेत त्यांच्या शुभेच्छांचा स्वीकार करताना raj thackeray आपल्याला पाहायला मिळतात.
अगदीच तिथे कशा प्रकारचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे, कशा प्रकारची खबरदारी घेण्यात आलेली आहे, कारण या क्षणी आपण पाहू शकतोय या दृश्यांच्या माध्यमातून की मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी गर्दी झाल्याचं दिसतंय.
नक्कीच raj thackeray यांचा वाढदिवस हा मनसैनिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो, कारण स्वतः raj thackeray या वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांशी भेटत असतात, संवाद साधत असतात, शुभेच्छांचा स्वीकार करत असतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शिवतीर्थ परिसरात दरवर्षी गर्दी होते आणि त्या अनुषंगे पोलीस बंदोबस्त असेल किंवा मनसेचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी यांच्या तर्फे देखील नियोजन करण्यात आले. त्या दृष्टीने तशा पद्धतीचं नियोजन जे आहे ते शिवतीर्थच्या परिसरात करण्यात आलेलं आहे. राज्यभरातले जे कार्यकर्ते तर येत असतात आणि खास करून मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक, पुणे या भागातून जे आहे ते मोठ्या संख्येने कार्यकर्ते येत असतात. कार्यकर्त्यांची रीत जी आहे ती आता आपल्याला या सगळ्या ठिकाणी पाहायला मिळते. कार्यकर्ते जे आहे ते यायला देखील सुरुवात झालेली आहे. साधारण दुपारपर्यंत अशाच पद्धतीचं चित्र जे आहे ते आपल्याला या सगळ्या शिवतीर्थच्या परिसरामध्ये पाहायला मिळत आहे. raj thackeray जे आहेत ते वेगवेगळ्या भागातून आलेल्या कार्यकर्त्यांच्या शुभेच्छांचा स्वीकार करतात. ते कार्यकर्ते जे आहेत ते राज ठाकरेंशी बोलण्यासाठी, त्यांच्यासोबत फोटो काढण्यासाठी कार्यकर्त्यांची देखील या ठिकाणी सगळी धडपड सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. साधारण दुपारपर्यंत raj thackeray जे आहेत ते कार्यकर्त्यांच्या शुभेच्छांचा स्वीकार करणार आहेत.
अगदीच देवेंद्र, आपण जर पाहिलं तर गेल्या वर्षीच्या वाढदिवशी जे जे कार्यकर्ते राज्यभरातून राज ठाकरेंच्या भेटीला येणार होते त्यांच्यासाठी राज ठाकरेंनी सूचना दिली होती की कुठल्याही भेटवस्तू किंवा अनावश्यक खर्च करून कुठलीही भेटवस्तू आणू नका, मात्र आणायचंच जर असेल तर एखादं रोपटं वगैरे घेऊन या. आणि यावर्षी त्यांनी कार्यकर्त्यांना काय सूचना दिलेल्या आहेत का?
नक्कीच raj thackeray यांचा वाढदिवस जो आहे तो मनसे कार्यकर्ते वेगवेगळ्या पद्धतीने राज्यभरात साजरा करत असतात. सामाजिक कार्यक्रम जे आहेत ते आजच्या दिवशी खास करून मनसे कार्यकर्त्यांकडून घेण्यात येतात. raj thackeray यांनी वेळोवेळी या संदर्भात आवाहन देखील केलेलं आहे की कुठल्याही महागड्या भेटवस्तू किंवा पुष्पगुच्छ न आणता सामाजिक काम जे आहे ते वाढदिवसाच्या दिवशी करावं. आज देखील तशाच पद्धतीचं आवाहन जे आहे ते raj thackeray यांनी केलेलं आहे आणि आपण पाहतो की कार्यकर्ते देखील अगदी काही तुरळक कार्यकर्ते वगळता बाकी कार्यकर्त्यांनी या सूचनेचं पालन केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र असे अनेक कार्यकर्ते असतात, प्रेमापोटी पुष्पगुच्छ आणत असतात आणि आपण पाहतोय की मोठ्या संख्येने कार्यकर्ते जे आहेत ते राज्यभरातून आलेले आहेत आणि शुभेच्छा ज्या आहेत ते raj thackeray यांना वाढदिवसानिमित्त देताना पाहायला मिळतात.
अगदीच अगदीच देवेंद्र, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.